Rashtrayswaha.
नाही का आपल्याला गोष्ट एकनाथ महाराजांची गोष्ट सांगतात की ते आंघोळ करून आले, मग तो यवना यवन बसला होता कौलावरती, मग तो थुंकला त्यांच्यावर अंगावर. ते चिडले नाहीत, रागावले नाहीत, त्यांनी काही रिॲक्शनच दिली नाही. ते शांतपणे पुन्हा नदीत गेले, पुन्हा आंघोळ केली, पुन्हा आले, पुन्हा यवन थुंकला, पुन्हा गेले, पुन्हा आले, पुन्हा थुंकला, पुन्हा गेले, पुन्हा आले, पुन्हा थुंकला, असं काहीतरी अनेक वेळा घडलं, शंभर एक वेळा वगैरे असं काहीतरी घडलं. त्या आकड्यामध्ये मला इंटरेस्ट नाही आहे. मास्तर शाळेमध्ये ही गोष्ट मुलांना शिकवतात. आणि मग अखेर त्या यवनाला एक क्षणी लाज वाटली की आपण इतकं थुंकलो तरी हा माणूस बघत पण नाही, शांतपणे जाऊन आंघोळ करून येतो. आणि तो यवन खाली उतरला, त्यांनी एकनाथ महाराजांचे पाय धरले, क्षमा मागितली. मास्तरांनी गोष्ट सांगितली, म्हणाले मुलांनो आता यातनं काय बोध घेतलात तुम्ही? मुलांनी हातवर केले, म्हणाले आम्ही पण आमच्यावर कोणी थुंकलं तर शंभर वेळा अंगो आंघोळ करून येऊ, पण चिडणार नाही, रागवणार नाही. कशी तुमची मानसिकता बनवली जाते बघा. समोरचा कसा का वागेना, त्याच्यात पण एक चांगला माणूस आहे, तो त्याच्यातला चांगला माणूस जागा होईपर्यंत माझं कितीही अतोनात नुकसान झालं तरी चालेल, माझी किती माणसं मेली तरी चालतील, माझी किती देवळं भ्रष्ट झाली तरी चालतील, म्हणजे कितीही माझ्या माता भगिनींवर रेप झाले तरी चालतील, पण त्याच्यातला माणूस जागा होईपर्यंत मी शांत राहणार. वा, काय अहिंसा आहे. सगळ्या मुलांनी त्यांना त्यांना झालेला बोध. एकच मुलगा गप्प बसला होता, त्याचं डोकं फिरलं होतं. त्याला विचारलं तू काहीच बोलत नाहीस? त्यामुळे सगळे मूर्ख आहेत, काय बोलतोस? मग काय मास्तर तुम्हाला तरी काय कळतंय म्हणाले, कसल्या गोष्टी सांगता? मग तुझं काय म्हणणं आहे? सांगतो ना म्हणाले. बघा आता ऐका. एकनाथ महाराज चिडले नाहीत, एकनाथ महाराज रागावले नाहीत, एकनाथ महाराजांनी शिवीगाळी केली नाही, एकनाथ महाराज त्याला काही बोलले नाहीत, कारण एकनाथ महाराजांनी षड रिपूंवरती विजय मिळवलेला होता. ते साधू होते, ते संत होते. मोहमाया मदमत्सर याच्या सगळ्यांवर जेव्हा विजय मिळवतो आणि माणूस स्थितप्रज्ञावस्थेला पोचतो आनंदही नाही, दुःखही नाही, राग नाही, चीड नाही, सगळ्याच्या पलीकडे जेव्हा माणूस जातो तेव्हा तो संत पदाला पोचतो. षड्रिपू धुतले जातात तेव्हा त्याचा साधू होतो. एकनाथ महाराज साधू होते, एकनाथ महाराज संत पदाला पोचलेले होते. त्यामुळे त्यांच्या संत धर्मानुसार त्यांचं आचरण होतं. न चिडणं, न रागावणं, काही न बोलता सतत जाऊन आंघोळ करून येणं. त्यांच्यावर त्यांना संत कोणी बनवलंय? ह्या तमाशा जो घोळका करून बघत बसणारी लोक आहेत, ज्यांच्या नजरेसमोर त्यांच्या संतांवर एक यवन थुंकतोय थुंकतोय थुंकतोय, हे बघणारा जो समाज आहे तो तर संत नाहीये ना. त्यांचे षड्रिपू जागृत आहेत, त्यांना राग येतोय, त्यांना चीड येते, त्यांचं डोकं सणकतं, हेच सगळं बघणाऱ्या घोळक्याचं तर आहे ना, होतंय ना. मग जेव्हा पहिल्यांदाच यवन यांनी निर्माण केलेल्या संतापदावर ज्याला बसवलंय ज्या समाजाने, त्या समाजासमोर आपल्या संतांवर जेव्हा एक यवन पहिल्यांदा थुंकला, त्याच क्षणी त्या समुदायाने त्या यवनाला खाली काढून बडव बडव बडवला का नाही? पुढचे शंभर वेळा थुंकण्याचा प्रश्न झाला नसता. यातनं मी हा बोध घेतला. हे उत्तर देणाऱ्या मुलाचं नाव होतं विनायक दामोदर savarkar.
Rashtraya Swaha.